G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्हा स्काऊट गाईड मेळाव्यात श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिर गुंजोटीचे घवघवीत यश. धाराशिव जिल्हा भारत स्काऊट गाईड कार्यालय व जिल्हा परिषद शिक्षण विभाग धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विद्यानिकेतन इंटरनॅशनल स्कूल, येरमाळा येथे पार पडलेल्या कब बुलबुल स्काऊट गाईड जिल्हा मेळाव्यामध्ये श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिर, गुंजोटी, तालुका उमरगा या शाळेतील कब बुलबुल पथकाने सहा ट्रॉफी पटकावत घवघवीत यश संपादन केले आहे. येरमाळा येथील विद्यानिकेतन इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी घेण्यात आलेल्या जिल्हा मेळाव्यात जिल्हाभरातून एकूण पंधराशे विद्यार्थी सहभागी झाले होते. या मेळाव्यामध्ये श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिरला कबमधून समूहगीत भव्य शेकोटी प्रथम क्रमांक व शारीरिक प्रात्यक्षिक व संचलनमध्ये द्वितीय क्रमांक, तसेच बुलबुलमधून संचलनमध्ये प्रथम क्रमांक व शोभायात्रेत तृतीय क्रमांक भेटले आहे. तीन दिवस चाललेल्या जिल्हा मेळाव्यातील विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार माननीय प्रवीण स्वामी, जिल्हा संघटक आयुक्त विक्रांत देशपांडे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या यशाबद्दल श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर दामोदर पतंगे, अध्यक्ष विभावरीताई शाईवाले, उपाध्यक्ष श्री प्रभाकरराव हिरवे, उपसचिव सौ मंदाकिनीताई पाटील, कोषाध्यक्ष श्याम इबत्ते, संस्था सदस्य डॉक्टर सागर पतंगे, संगया स्वामी, सुरेश देसाई, स्वीकृत सदस्य सौ वैशालीताई केदे कदेरे, श्री सुधाकर सूर्यवंशी, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री गुलाब राठोड, उपप्राचार्य कलैया स्वामी, मुख्याध्यापक संजय कदम, उपमुख्याध्यापक अजय गायकवाड, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक दत्तात्रय गायकवाड, पर्यवेक्षक श्री सत्यवान भालेराव व इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यशवंत मुलांचे कौतुक केले. या यशवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सौ सुनीता खमितकर, श्री बालाजी पाटील, श्री संदीप इवत्ते, श्रीमती मंजुश्री चौरे, श्री रणवीर पाटील, श्री धनराज वागदुरे, ज्येष्ठराज चव्हाण, जीवन चव्हाण, रविराज पाटील यांनी परिश्रम घेतले. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.